ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
60 वर्षाच्या इसमाकडून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. मिरज तालुक्यातील एका गावातील घटना. मिरज तालुक्यातील एका मोठ्या गावात 60 वर्षाच्या इसमाने 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी संबंधित इसमाला अटक केली.
याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील एका मोठ्या गावामध्ये 3 दिवसापूर्वी एका अल्पवयीन मुलीवर 60 वर्षाच्या इसमाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. अरुण पांडुरंग जाधव, वय वर्ष 60 असे या इसमाचं नाव असून जाधव याने शेजारीच राहणाऱ्या 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला खाऊचं आमिष दाखवून दुपारी घरात बोलावून घेतलं. तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. अल्पवयीन मुलीने घरी गेल्यानंतर आपल्या आई-वडिलांना हा प्रकार सांगितला. या घटनेनंतर पीडित मुलीच्या आई-वडिलांनी संबंधित मंडळींना घडलेली घटना सांगितली. त्यानंतर सदरचा प्रकार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनपर्यंत गेला. घटनेचे गांभीर्य ओळखून DYSP Gilda व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सिद्ध यांनी या गावात जाऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेऊन संपूर्ण घटनेची माहिती घेतली. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात बाल लैंगिक अत्याचार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर गावात खळबळ उडाली आहे. तसेच संबंधित आरोपी विरोधात संतप्त भावना व्यक्त करण्यात येत होत्या. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.